किती येतात?
कोल्हापूर, सातारा, कोल्हापूर 50% पर्यंत टोटल.
नाही, ठीक आहे, ते अगदीच कोल्हापूर.
ही खरी गोष्ट आहे की Beed जिल्ह्यामध्ये आत्ताही कोविडच्या रुग्णांची संख्या आपल्याला दिसते, पण Beed जिल्ह्यामध्ये जे तालुके नगर जिल्ह्याशी संलग्न आहेत, आष्टी आहे, पाटोदा आहे, शिरूर आहे, या तीन तालुक्यामध्ये एकूण संख्या जर पाहिली तर 80% संख्या ही कोविडच्या या Beed जिल्ह्यातल्या पेशंटची संख्या ही या तीन तालुक्यामधली ज्या नगर जिल्ह्याशी संलग्न आहेत. नगर जिल्ह्यामध्ये जास्त प्रादुर्भाव आहे कोविडचा, हे आपण पण मान्य करायला पाहिजे. आणि या तिन्ही तालुक्याची जी बाजारपेठ आहे, आव्हान जावक आहे, हे सगळं नगर जिल्ह्याशी संलग्न आहे. त्याच्यामुळं आमच्या आत्ता असं लक्षात आलं, आजच्या बैठकीत पण हा विषय आला की नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती आता Beed जिल्ह्याच्या प्रशासनाच्या वतीनं, आरोग्य विभागाच्या वतीनं आणि पोलीस प्रशासनाच्या वतीनं अँटीजेन टेस्ट जाणाऱ्या येण्याची केल्यानंतर नक्कीच Beed जिल्ह्याची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणात कमी होऊ शकते. आज बैठकीमध्ये दुसरी गोष्ट पण लक्षात आली की जर तिसरी लाट आलीच तर Beed जिल्हा सर्व व्यवस्थेने सुसज्ज आहे का? तर मला सांगायला अभिमान वाटतो की सर्व व्यवस्थेने अगदी O2 बेडपासून, नॉन कोविड बेडपासून, Covid O2 bed, non O2 बेडपासून, व्हेंटिलेटरपासून, बायपॅपपासून सर्व यंत्रणा Beed जिल्ह्याच्या आज तयार आहे. ज्या मागच्या काळात ऑक्सिजन प्लांट आपण सर्व तालुक्याला दिले, ते ऑक्सिजनच्या प्लांटसुद्धा आता 10 तारखेपर्यंत कार्यरत होणार आहेत. 10 तारखेपर्यंत सर्व ऑक्सिजन प्लांट त्या त्या ठिकाणी कार्यरत राहणार आहेत. दुसरं, आणखीन ॲडिशनल ऑक्सिजनची जर कुठं अडचण आली तर थर्मल पॉवर स्टेशनला जे एक ऑक्सिजन प्लांट आहे तिथं बॉटलिंग प्लांट करण्याच्या संदर्भात म्हणजे रिफिलिंग करण्याची व्यवस्थासुद्धा त्या ठिकाणी 1-1.5 कोटी रुपये खर्च करून करायचं ठरवलेलं आहे. म्हणजे एकूण जिल्ह्याला लागणाऱ्या ऑक्सिजन जे आहे त्याच्यापेक्षा 4 पटीनं ऑक्सिजनची निर्मिती आपण या ठिकाणी करू शकतो. एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण ऑक्सिजनचे प्लांट उभे केले.
साहेब, जिल्ह्यात रुग्ण.